चले. मी काय म्हणतो, हं?
हे काय ते वर काय?
ते साबर मोठे त्याला काय ते का तो पत्रा रे.
नाही ते नाही रे, टीव्हीचं काय ते आहे ना.
अरे त्याच्या काय रे, एकच क्वाटरी आहे तिची, एकच क्वाटरी आहे तिची.
हा बरं बात आपल्याला एक एक एक.
अरे वर गेलो सगळ्या लोकांना दिसन मूर्खा.
हा का?
थांब आपण थोडा विचार करू. मी ठोकून नाही या बाय.
हा I, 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 देवा.
काल आहे ना, काल 9 बल्ब उठवले मी.
हा कोणते ते लाल का 60चे?
ते असे पुढे का घरा पुढे लागला.
हा हा हा.
काय करायचं, ते दुकानदाराला नेऊन ओपले आणि त्याचीच रात्री मजा केली.
हम्म, हम्म. हा का?
हां
अरे मला तर रात्री काहीच भेटलं नाही रे.
का बरं तुला म्हणलं ये माग नाही मध्ये पाहिजे.
हे कोरडच होतो मी. यायला तू इतका बापटा आहे ना, तो बल पण येले, पण मग म्हणला का बाबराव चल आज झालं काम आपलं. हा पण तू एकटाच बसला ते करीत, बायकोला बोंबील खाऊ घालीत.
होय तेवढा नफा झालता.
हा का?
हां आणि 3 साड्या
साड्या काय म्हणजे वाळत होत्या?
माझ्या बारी बारी साड्या होत्या, 2-2 हजाराच्या साड्या होत्या.
वाळत होत्या त्या?
हां 150-150 देऊन टाकल्या.
आईला आईला. तू असं नाही केलं भाऊ, बरं साड्या वापल्या का लोकांच्या?
मग मी काय होतो आता ते जाऊन दे मरते, पर आता बिझनेस काय तर ते जनरली करायचं, कमी नाही करायचं.
हा हा
जनरल काहीतरी ना 5-10 हजारच्या पुढचाच आहे का तुझ्या काय डोक्यात?
हा हा. पैप पाहतो, पाईपलाईन.
आयला पैप लोक फुटके जाते रे, चांगले पैप का कोण वापरी मोकळ ठेवून.
हा का?
आपण त्या मागच्या आपल्याला मोटरी चोरल्या होत्या का 2, त्याचं चांगलं आपल्याला परवडलं तरी, पण ते आडावाडा झाला.
हा हा का? आयला केस झाली माहिती ना.
हां नाही तर तो बिझनेस चांगला होता.
हे नाही, हे धंदे नको आपल्याला. हे मोटरीन पिटरे ना, या असे दुसरं काही कर बाबा.
अरे तुझा नंबर राहतो, त्या नंबरावरून बरोबर ओळखीत.
हा मग ते ते हे उद्योग नाही करायचं मोठाले, कारण घेऊन पळता आलं पाहिजे असं करायचं कधी पण.
मग आता काय करतो, मोटरसायकल चोरतो नाही
काय ते
ते नंबरावरून ओळखीत.
सर्वांच्या एक गाडी लावेल बाहेर घराच्या मागे पुढं नाही का, तिला नंबर प्लेटच नाही.
कांची ती घेईन का कोणी 1500 रुपयाला, उलटी चव जायचं काम.
हे 2-3 क्वार्टर तिथे
अरे चोरट्यांची विजय जायचं काम आहे, चोराची इज्जत जायचं काम आहे ते. वस्तू पळवायची ना चांगलीच.
हा नाही नंबर प्लेट नव्हती बा त्याला.
हां काहीतरी डोकं चालू
हे मी काय एक पाहतो
नाही. काय
इकडे शेळी चरती ही बाई.
कोणची? अच्छा अरे 7-8 हजार शेळी ती.
हा ए 12-13 हजार शेळी बाबा, आपल्याला 5,000 आले तरी बाद झाले, आपल्याला काय करायचं.
अरे तीन येऊ द्या ना, दीड दीड वाटून घेऊ.
हा
शेळी चांगली रे.
चांगली लंगर शेळी.
मी काय म्हणतो, थांब एका खाटकाला फोन करू बस.
हा काय पाय बरं विचारू
हॅलो, हा मी काय म्हणतो
कोणाला यायला लावला काय 70 बाईला लाव लाव.
70 बाय. हॅलो शेळी आपल्या काही घे का हो?
शेळी चांगली लंगर शेळी. केवढा बोत घेशील? 5000. नाही रे, घरची चोरी नाही, घरची घरची घरची.
घरची बरा सासुराची
ते ना मा मेवण्याचं इकडे लग्न आहे, बायकोच्या बाशाचं लग्न आहे, ते वर वावळणी घ्यायची ना म्हणून वापायची पळेल नाही तर मग काय आमचे घरचे नाही.
सांभाळ कोण नाही सध्या बाबा.
आता चोऱ्या माऱ्या बंद केल्या आम्ही, चोऱ्या माऱ्या नाही.
तुला त्याला माहिती आहे का?
आता चोऱ्या नाही का?
यायला नालायक तो ना, त्याला काय फोन करायचं मग दुसऱ्याला काय
अरे चोर त्याच्या एवढी मेमोरी नाही चोरली होती का बाबा बोकड्याची?
मग म्हणणं त्याच्यामुळे तो तो तुला म्हणला 5,000 वर रुपये देणार नाही म्हणून.
बसल्या बसल्या थांबरे बोलते.
हा बोल.
हां शेवट शेळीचा फुट टाकू तुला, फुट टाकू का?
हा
थांब, फुट टाक शेळी.
फोटो काढ, फोटो काढ. कुठे येऊ घेऊन मला सांग पटकन आवर रे.
हा आला पाहिजे तुला फोटो बाय. 5000 बरं कर 500 कर वरून चाल कर 500.
दोघंही म्हणा आम्ही ते वाटप झाली पाहिजे साखर.
दोघे रे. अरे तिला गाडी नाही आणायला लागेल भाऊ, पाच ते 1000-500 गाडी लागेल.
मग मग ते काय एवढं सोपं आहे का?
हां गाडी भाडं निमतो निम मी भरतो. बरं ठीक आहे चल.
हा
ऐ तो म्हणतो 5,500.
काय हां 5.5.
अरे महिना कोणी करा आळम टळून नाही तर कळणार नाही.
अरे ते महिन्याला काय पुरं आपल्या चार्जेसच काम आहे ते काय.
ए तोंडाला तुला आळा लाव रे, तो तोंड दे ना, तोंड कुठावं काय सारखा तोंडाला लावायला दारू तुझी.
तुला माहिती आहे, एकदा बसले मी मागे सरत नाही.
कायला मोतला त्या दिवशी प्याता प्याता तरी पेतोच वरून.
आणि मग त्याला काय करणार?
बरं मी काय होतो पाहिजे इकडे तिकडे पाय रे इकडं.
कोण नाही आता इकडं, एक कर आता इकडं काही कोण नाही पाहिलं, पण इकडं कपडे वाळत यार.
हां हां घरात कोणी असेल रे
दुसरं काय आहे पाहिजे ना अजून?
दुसरं काय आता काय गोदडी चुरतो का?
हां
गोदड्या त्याला कोणी घेतो गोदडीला? हां
अरे इकडे घ्या सारखंच नाही काय. बरं चल, तेवढी शेळीच घ्या आता, चल होईल चल चल मरू दे याच्या आईला.
मग काय अरे आजच्या दिवसा पाहू उद्याची बात उद्या.
धर बरं चराट तिचं आता.
तर गपचूप धर ना गपचूप धर ना
हा धरली.
धर बस बस बस
थांब थांब, पुढून पुढून चराट काढ, पुढून चराट काढ. पाय गुतला पाहिजे तिचा, नीट धर.
वड ना.
ते गोगर गोगर काढू घेतो का? त्या गोगराने आवाज होईल, लोक म्हणजे काय वाजत चालले रस्त्यानं. काढ काढ काढ. चोरी करायची ना आता गपचीप. फेक इडच, इडच फेक, इडच टाक.
अरे थांब मग ते थांब मग मग ती शेळी खाली वाघ आणा.
अरे ते काढ आहे आहे वाघ आलता काय?
ए आपू म्हणायचं वाघ आलो का शेळी खाली वाघ आणा वाघ.
बस बस.
हां हां नाही सरळ बरे म्हणा वाघ आणा सरळ सुकड शेळी दिली.
चराटे काढतो का? चराट राहू देऊ. बस पुढे इडच. चल चल, हळू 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 हळू. तू आयला तू तू जोरात टाकू नको.
ए गागू नको.
चल.
अगं बाई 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 बाई.
पुसक पुस्तक आहे.
अरे बाब्या, अरे तुझा मुर्दा बसवला तुझा. माझी बकरी घेऊन कुठे चालला तुम्ही?
ए गप. हा?
काय रे शिरप्या, हा माझी बकरी घेऊन कुठे चालला तुम्ही?
चल.
हा
काय काय काय?
काय
इकडे बकरी सोड, बकरी सोड. हा हो तिकडं, हो तिकडं, हो तिकडं. मेल्या मुर्द्या, का रे तुझा बसविला मी मुर्दा.
अरे बाई का मारती
हा माझ्या बकऱ्या घेऊन कुठे चालला तुम्ही?
काय कोणाचे?
माझ्या बकऱ्या घेऊन चाललात कुठं?
ती ना डॉक्टर का चालली, डॉक्टर का ती ना ती गागत होती रे.
हा कुठल्या डॉक्टरकडे? हा
गागत होती.
हो का?
म्हणलं घरी कोण नाही ना.
माझ्या बकरीने तुझ्या काही कानामध्ये सांगितलं काय ते गागते म्हणून का ती आजारी आहे म्हणून? हा काय रे मुर्द्या, मुर्द्या तू, हा काय रे, हा बेवड्या, माझी बकरी कुठं चालला होतास तू? हा तुमचा काय बेत होता रे?
वापायला.
नाही नाही ती ना ती तुझ्या काय तुझ्या का तुझ्या का.
माझ्याकडे आणत होते काय?
हा
माझ्याकडे आणत होते? मला फोन केलेलास का? मला मला काय फोन केलेलास का मला तू?
ए बस.
हा ए शिरप्या, A अरे तुला तर मी दोघांना तुझ्या तर फाशी तुला तर घालते की नाही?
आय, I, I.
ये इकडे, ये ये, तुझ्या फाशी तुला घालते की नाही? थांब. अरे मेल्या मुर्द्या, तुम्हाला काय टिकलंय का? हा अंडरवेअर तुम्ही सोडत नाही लोकांची, त्यांची भांडी कुठे तुम्ही विकता?
ए धर त्या बायला, ए त्या बायला धर ना, त्या बायला धर.
मला धरताय, मला धरताय. ए, ए शिरप्या, शिरप्या, शिरप्या माझा ऐक, शिरप्या हे बघ,
अरे धर ना,
अरे
हे बघ.
धर ना त्या बायला तू गट खबर.
अरे तुम्ही लोक ना एवढं नीच आहात ना, तुम्ही लोकांची भांडी का तुम्ही, अरे मडकं पण तुम्ही मेलेल्या माणसाचं सोडत नाही, मेलेल्या माणसाचं तुम्ही मडकं कधी सोडत नाही. हा तुम्हाला एक वीट कधी पुरत नाही. हा आणि कसले रे तुम्ही, तुमचा मुर्दा बसवला तुमचा. हा तुमच्या काय बापाने मला दिली काय रे बकरी? हा विकत घेऊन तुमच्या बापाने मला दिली काय? हा मेल्या
ए, मग मारे
ए
मुर्द्यांनो, मेल्या मुर्द्यांनो, हा माझी बकरी.
मारे ते काय रे? ए हा?
त्याला आणि मग उचलून
स्वतःला मारल्या.
ए ए ए ए
नेलं तिथं.
हा?
ए नाल्याकांनो, माझ्या बकरीचे घुंगरू कुठे आहेत? घुंगरू कुठे आहेत? कुठे आहे माझ्या बकरीचे घुंगरू?
काय कोंगर ए? हा?
कुठे आहे घुंगरू माझ्या बकरीचे?
ए आवरे का
हा हे बघ,
आम्हाला काय माहिती.
का
मी चांगलं तिच्या गळ्यामध्ये ना पट्टा आणला होता घुंगरचा चांगला, बऱ्या बुवाने तो दे.
ऐकून घे,
अरे तुम्हाला तो पण पुरला नाही की काय, कसले नीच असतील तुम्ही लोक.
ऐकून घे, ऐकून घे.
हा
आम्ही कोणत्या वाटे वाटे जर गेलो ना
हा तर
हा
तर तुझ्या घराला माती होणार नाही
कामच करेल.
हा
करायची.
हा
माझ्या वाट्याला डोळे लावून तुम्ही असता म्हणून तुम्ही आज माझी बकरी घेतली नाही का? हा थांब ना, मी माझ्या मुलाला फोन करून बोलावून घेते. थांब, त्याची घुंगरू दे पहिले अगोदर. बाब्या बघू नकोस माझ्याकडे, पहिले घुंगरू दे तिचे, समजलं ना?
अरे कुत्रे माग लागले होते, आम्ही सोडवले कुत्रे माग.
हा
अरे तुम्ही लोक एवढे भिकारी आहेत ना, भिकारी, तर तुम्हाला कोणी विचारत सुद्धा नाही, कोणी खाय प्यायला, समजलं ना? 1000चा पट्टा होता, 1000चा पट्टा, समजलं ना?
हम्म.
गप द्या तुम्ही, गप तुम्ही द्या.
आम्हाला काय माहिती.
पोरालाच फोन करते, थांब. तुमच्याकडेच बघते, तुम्ही गावामध्ये आज कसे राहताय ना तेच बघते मी, थांब.
गावात चांगलं राहतो ना, आम्ही कसं राहतो.
गावात काय राहते ना.
हा बघते ना कसे राहतात ते, चोर तर चोर झाले. हा हॅलो, हॅलो पक्या,
शिरपतले आंबा आला.
हा
कुठे आहेस रे तू?
घरी आहे.
ये जरा ते वाड्याच्या इथे आपली शेळी लावतो ना आपण रोज, तिथे ये रे जरा.
हा
हे दोन भामटे आहेत ना आपल्या गावातले, त्यांना जरा धडा शिकवायचा. तू ये जराशी इकडे आज. हा हा ये ये.
बरं बरं, आलो आलो.
ए थांब ग कमळे, थांब. हा थांब, अजून कोणाला बोलू? हॅलो.
हॅलो.
हा हॅलो, सम्या कुठे आहे?
बाहेर आहे ना, काय झालं?
हा ऐका जरा, तुम्ही जरा या जरा, तुमची लय मला मोठी मदत लागणार आहे, जरा तुम्ही या जरा. हा एक काम आहे, ते जुना वाडा आहे ना आमचा, हा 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 तिथंच आहे, तिथंच आहे, ये तिथंच ये.
बर, येतो येतो. अच्छा, वाड्याकडे यायचं का? बर, येतो.
हा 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 बघ ना.
आम्ही चालू का मग?
अरे तुझ्या मायला तुझ्या, चळू चळू चलू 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 कुठं कुठं चळू?
चला चला.
आज तुम्हाला आहे ना चळू चळू नाही, तुम्हाला आज गावाच्या बाहेरच काढणार आहे मी, समजलं ना? हा काय रे?
काय झालं?
हा अरे हे बघ, हे दोघं दोन भामटे चोर.
गाव काय
मी सांगतो, मी सांगतो,
हा अरे का आपली बकरी नेत होते, बकरी.
ए थांब.
मी सांगतो, तू शिळी वाघाने नेलती, आम्ही सोडून आणली, तुझ्या मम्मी पाशी दिली.
हा
नाही ग सोनी, या खोटं बोलतोय. याने आहे ना आपली बकरी हे बघ चोरून घेऊन जातो ते विकायला, हे
वाघान धरलं.
ए, ए,
बेवडे.
असं तर सांगते आम्ही.
विकायला आम्ही काय चोर आहे काय?
स्वच्छ हो, मला माहित नाही का त्या शांताबाईचे रोज अंडे कोण चोरत कोंबड्याचे?
आम्ही चोर आहे काय?
हा
हा
त्या म्हणजे ह्यांनी आपली शेळी चोरीचा प्रयत्न केला का?
चोराचा प्रयत्न हे यांना यांना फाटेला पॅन्टी पण यांना पुरत नाही.
ए बाबा, तुला कळतं का आमचं किती जीव आहे तिच्यात?
ऐ, चोट्या.
हा,
वाचवली, वाघा चावडतो, वाचवली
वाचवली आम्ही वाचवली.
हा एवढा एवढा दानशूर आहे का तू?
वाचवली. उलटे लोक तुम्ही,
एवढा दानशूर आहे?
अरे बरं म्हणून.
तुम्ही कुठे गेले? तुम्ही कुठे गेले?
हा
गेलतो मासनात.
एकटे शेळी बाजू जात्या.
अरे सगळं गाव वैतागलं रे. हा तुम्ही ओलनीवरचे कपडे काय चोरिता, अंडे काय चोरिता,
पक्या हा पक्या ऐकलंस का?
चोरटे लोक.
तुम्ही कुठे गेले होते म्हणे, इथे एकटी शेळी म्हणे ठेवता, म्हणजे यांचं लक्ष आपल्या शेळीवरती होतं.
बेवडे हो.
हा
हा
आम्ही कुठं पण जाऊ, तुम्हाला कोणी लक्ष द्यायला लावलं आमच्या शेळीकडं?
मला एवढं वाघानं खायला असती ना
तुम्ही तुमच्या पहिल्या घरात लक्ष द्या.
अरे जा ना, धर त्याला, धर त्याला, तिकडून धर त्याला, हा धर त्याला.
आमच्या घरात तो बांधायची.
हा कसं माणूस आहे. हा हा
दारूसाठी काही चोरिता. यांना मंदिराच्या आसपास सुद्धा येऊन देत नाही लोक.
मंदिराच्या आसपास. अरे मला तर असं वाटतं ना याला ना चांगलं बरोबरच करायला पाहिजेत खरंच.
चपला चोरितात, चपला फाशी.
हा
नाही नाही नाही, यांना आहे ना एखाद्या म्हशीच्या पायाला बांधायला पाहिजे.
हा
हा मारक्या म्हशीच्या सोडायला पाहिजे गावात, आहे की नाही?
या.
कसं बघत आहे झाप.
आणि ते जाऊ देत. अरे 1000चा पट्टा आपण घेतला होता ना घुंगरवाला, अरे तो पण या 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 नाल्याकांनी, या नाल्या लोकांनी हा कुठं ठेवलं बघ, बघ बघ जरा बघ, याच्या याच्या पॅन्टीत बघ, याच्या पॅन्टीत बघ.
कुठे घेऊ? कुठे त्यांच्या लावला का पत्ता कुठे?
विकला विकला तो विकला.
हा हा कुठे गेला?
हा?
विकला म्हणजे ते पण कमी पडलं का तुम्हाला?
विकला बघ तर.
भुलते तुमच्या घरातल्या बायकांचं विका ना. हा, त्यांचं स्वार्थ आणि
त्यांच्या काहीच नाही,
अरे हे चोर
लोकांच्या घरात चोरी करत्या.
त्यांच्या काळात काहीच नाही ठेवलं आम्ही.
तर चोर, हा चोर तर चोर वर शिरजोर का हा आणि
हा, बेवडे तोंडाचे, दिवस रात्र दारू ढोसून राहता इथं.
हा म्हणून यांच्या बायका टिकल्या नाहीत.
हे येणे ना बायकाचं मंगळसूत्र सुद्धा ठेवलेलं नाहीये.
आणि ये ये सम्या
ओ ये.
काय झालं?
सम्या, अहो काय झालं माहितीये का, येत होती आमची, हिला शेळीला काही दिलं की नाही खायला, हे दोघ जण चोरटे बेवडे माझी शेळी घेऊन पळून जात होते.
हा,
तिला आहे ना आमच्या घरी नऊ गहू चालणार होतो, गहू
हा
ए शांत बस तुम्ही.
गहू गहू गहू
कायला म्हणजे आता
गहू चालणार होतो.
ए
तुम्हाला शाळा पुरा नका.
हा
हा, शाळा पुरा तुम्हाला.
हा? तुमच्या घरात आहे का खायला? आमच्या शेळी चारताय.
ये तुम्ही याच्या नादी लागून हे धंदे करायला लागले का?
हा
नाही तिला गहू चालत होतो, गहू
अहो,
आणि तोंड,
त्याची तुला करता.
काय बोला राव तुम्ही?
हा तोंड वर करताय, नजर तरी खाली करा.
अरे लाज वाटत थोडं, लाज वाटत. सरपंचाला बोलू का? बोलू सरपंचाला? घ्यायचं ना चावडी घ्यायचं.
ते सरपंचाला हे पैसे देत असणारे.
हा, येत असेल झाकण तुल्या.
हा हा
प्यायला प्यायला राहतो तो आमचं.
हा प्यायला राहतो ना.
बरोबर आहे, म्हणून तुम्ही एवढे माजले.
हा?
वाटतं हो.
ते करून टाकू यांना गावात करू असंच.
हो
हा?
हा टाका.
आता नाही, कुणी वारले का गावात मग तकलीफ करा.
का बरं?
सोड ग.
नाही नाही, चोऱ्या करून राहिले.
ये बाई इकडे ये, इकडे ये.
हा?
आमचा काय समज तसलं करायचं.
काय झालं हो?
पाहिलं हे चोऱ्या करून राहिले.
अरे लय नालायक आहे दोन्ही बिन. कोणचे बल्ब चोर, कोणचे
चोरट्यात एक नंबरचे.
हा,
लोखंड चोर.
मारेल ती शिंग.
कमिशन पुरं पोहोचत तुम्हाला.
अहो, मला का कमिशन?
ते तर बोलले
अहो त्यांची ते त्यांनाच पुरण, मला कुठून देणार आहे?
त्याला म्हणजे आम्ही जखमारी केली मग तुम्हाला निवडून दिलं.
हा, मला कोण?
हो.
अहो पण अशा लोकांना तुम्ही ठेवताच कशाला गावामध्ये, चोरट्या
हा
अरे अरे बाई लय पार तरसून सोडले गाव.
लोकांना?
ही चूक आमची नाही.
हा
हा,
हे चूक आमची नाही.
सरपंचाला सांगितलं होतं का चापाबाच्या वाड्या शिळी तेवढी त्वरा
न्या.
काय
निमे पैसे मला द्या म्हणून.
पाहिलं पाहिलं का?
याचा हात आहे आम्हाला.
आयला तुम्ही बोलत आहे काय रे?
हा?
हा हा.
अरे लय बामटा सरपंच दिसतो गड्या.
हो,
बोलो.
हा मग
तुमच्या घरातल्या वस्तू विका ना.
हा,
अरे बाबा मी एक रुपयाला नाही त्याला कांडा.
हा.
अरे जीवाला लाज
असं का?
हा, अरे यांना हे काय चोऱ्या करता करता झालंय.
वाटेल थोडीशी काहीतरी.
अरे भाऊ तुझ्या सांगण्यावर आम्ही चोऱ्या करतो.
कोण मी सांगितलं?
बस संपलं.
यांची आहे ना, यांची गाडीवर बसून आहे ना, काळ्यापासून धिंड काढा यांची, समजलं ना?
तो आला हात आहे आम्हाला.
एक काम करू, नाही यांचे बी टकला करू, तिघांचे
तेव्हापासून हात आहे आम्हाला.
तुम्हाला
टकले करू.
हा करा करा.
याच्यासाठी सरपंच केला का लोकांचा
हा
नाही तर काय?
वाटोळा करायला?
अहो मी चांगलं यांना शिकवतोय पण हे चोऱ्या करायचं राहत नाही.
काय चोऱ्या करायला शिकिता का?
नाही नाही, यांना म्हणलं चोऱ्या करू नका भाऊ, लोकांचे
हा
आता आम्हाला माहित होतं की शिळे
काही
नाही सरपंच पण यामध्येच मिसळलाय.
इकडे चंपीच्या वाड्यात कुणी येतं का? तूच काय म्हणा जा बरं, ती काही राहत नाही तिला, एका शेळी राहते.
नाही तुमची नाही, यांची चुकी आहे बरं का, यांची चुकी आहे.
हा.
यांना घ्यायला पहिले आता वाड्यामध्ये
बघा हो,
हा हा
यांचे कपडे काढून घेऊ.
जेवढे उडेल बल्ब सरपंचांना घराला लावायला लागले, चालू बल्ब काढायला लागले.
हा हा,
काढायला लावले.
हा अरे बल्ब पण ठेवले नाही.
उडेल बल्ब लावा म्हणा.
काय खोटं बोला तुम्ही?
अरे पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ना.
हा?
हा
तो म्हणाल विहिरीत उडी मारा, मारशील का?
अहो अहो हे सर लबाडे करते
पण आम्हाला.
हा
मा सामने काही बोलत आहे.
हो हा सरपंच खाली करून टाका बाई,
अरे आ
हा हा
अहो मुळात ह्यांचाच
वाईट वाईट वळायला तो.
हा.
मेळ नाही. हे ह्याच्या बाजूने बोलताय, हे ह्याच्या बाजूने बोलताय.
हा
अरे तुम्ही ठरवा पहिला.
अरे शेळी शेळी आपली शेळी शेळी, अरे पकड पकड, आपली शेळी नेतोय.
ऐक ऐक, चालला कुठं?
बघा तुमच्या डोळ्यांनी, बघा तुमच्या डोळ्यांनी.
सोडणार नाही. हा
तुमच्या त्या एकदा शेळी पळीते आणि माव आणते तुम्ही.
तुम्ही आमची ना शेच नेऊन दाखवा बरं. नाही तुमचं घर फोडलं ना तर बघा मग.
लावा तुम्ही आता हात लावा ना.
ये ना सरपंच दारात बांधून सांगितले त्यांना,
बरं मी काय म्हणतोय, बघा बघा यांचे कपडे काढू
गावात टाकीन ना
अरे तुम्ही बघे बामटेच्या बोट
पहिले. चाल
काढा काढा यांचे
सरपंच.
कपडे काढा, काढा कपडे.
कपडे काढा. हा काढा कपडे काढा. हा
मला चेटी नाही आतून.
काय?
मोबाईल
पाव काय राहिले, पाव काय राहिले.
हा बघा, आता आम्ही तुमचा फोन चोरतो.
हा
लय तुम्हाला चोरायची
हा हा
हा
हौस आहे ना, लय चळ आलंय ना, आता आम्ही चोर.
आता दुसऱ्यांचा चोरल्यावरती कसं वाटतं ना ते बघा आता, समजलं ना?
हा,
काढा यांचे कपडे काढा काढा. हा ते घड्याळ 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 घे, घड्याळ
दे व्हिडिओ शूटिंग चालू.
मोबाईल
घड्याळ घड्याळ घे, घड्याळ त्याच्या हातातलं घड्याळ आहे बघ त्याच्या हातामध्ये.
काढा रे.
हा ती शेळी गेली कुठं?
याच्या खिशातून काढा ना काही.
हा
तुला काय रताळ आहे का?
चेटी काढून घ्या, चेटी चेटी काढून घेऊ, बिना चेटीचं पाठवून देऊ.
चड्डी का ना स्वतः
हा
अहो चोऱ्या करताना 10 रुपये त्या असे
हा त्याच
मुतप्या ना, मुतप्या.
तर नालायक आहे दोघांनी.
बेवड तोंडाचे,
हा
गावात ठेवायच्याच लायकीच नाही ती.
हा आणि सरपंचाला बदनाम करते.
ह्यांना ठेवावंच नाही खर तर. हा
नाही
मम्मी ही शेळी ना आता
तुम्हाला लावर रे, नको ते करू.
कोण म्हणलं मी का आला म्हणू?
बर का.
मी
मग
अरे ते लाख म्हणू, पण तुम्हाला
सरपंच आहे का कोण?
तुम्हाला जरा जर कोणा केस केली तर
लाज वाटायला पाहिजे ना.
हो सरपंच, मागच्या
बरं मी सोडून आले म्हणा.
तुम्हाला माहिती का?
हप्त्यामध्ये मी 15 गोदडे चोरल्या, 8 युनिट घेतलं.
हा. आठ घेतलं.
तू घेतल्या.
म्हणजे मला काय कमी होते काय?
लोकांना
अय, सरपंचाला तोडावं लागत रे पहिले.
आपल्या पण दोन गोदड्या गेल्या ना.
हा?
हा.
अरे अरे मी नाही बाबा,
देऊ का? देऊ म्हणजे मत द्यायचे वरून
हा? असं वागत
अहो चोर दिले सोडून आणि
हे बी करायचं.
आणि
सरपंचाला आणता.
हा
दोघांनी 3.5 3 वाटून घेतलं.
काय बोलायचं
हा मला कमी
हा ती
गेला की
होते पाहिलं.
गोदडी मला दिली, चांगला गोदडी यानं घेतले.
हा
आता
हा का?
काय?
आहे ना, हे बघा, ही शेळी मम्मी ही घरात बांधायची, आपण झोपतो ना तिथं खाटालाच बांधायची.
हा हा
हा मुतली तर चालेल मधी.
तसंच करावं लागणार आहे. हा हा या
मग काय,
मग
भुरट्यांपासून असंच करावं लागेल. गर्दुळले साले. हा चला निघा.
चला निघा, तुम्हाला आहे ना पोलीस केस करतो तुमच्यावर.
अरे यांचे काढ ना, यांचे कपडे काढ ना, भोंगळे यांना जाऊ दे यांना.
गाड्या काढ, गाड्या काढ,
हा
एवढ्या
काढ ते गाड्या.
काढ घड्याळ, घड्याळ द्या, द्या घड्याळ.
आणि यांची इजारी काढून घ्या
तू
हा
सांगा.
फक्त शेळीला हातच लाव रे, बघ तुझं कसं करते मी.
पाहतो काय नजर लागल तिला.
बघतो काय नजर लागल.
निघा ना,
काय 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 खाणं कोणा चालू आहे?
काय हा बाई गळ्यातलं ठेव ना तेवढं आतमध्ये.
ए, ते लपव, ए, लपव लपव मध्ये.
हा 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 कसली लोक असतील.
तुमचं पण ठेवा ना मग.
निघा निघा, चला.
हा
कुठं पाव कुठं राहिले नेमके?
मलाच काही कळना काय चोर.
हा
अरे काय
अहो लोकांना बाहेरच्या
ए,
त्याची नजर पण चांगली नाही त्याची.
चोरांची भीती असते आपल्या
शी
हा
गावात, इथं आपल्याच गावात चोर आहेत.
जा निघा आता, परत दिसलात ना इकडे तर याद राखा.
होय.
अरे बॅग बॅग आपली बॅग बॅग
ठेव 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 ठेव.
तेव्हा त्याला घेतली बाकी
हे बघ ती बॅग घे. अगं बॅग तरी घे ना, आपली आहे ती बॅग.
घे घे तू
हा कसला माणूस असेल शी.
चला आज आहे ना नाट लागला, नाट आपल्या.
नाट लागलं, चल उधार पिऊ चल.
हा
जरा आता इकडे दिसले ना चांगल्या चालू चांगल्या कशा
तुमची लावतो वाट.
हा.
कशा
हा अरे अरे मारा मारा त्या बाबाला मारा.
मारला मारला. नाही नाही आता नका, आता किती जाते गेले आता ते.
आता कशाला?
बरं का, लक्ष ठेवायचं आता प्रत्येक गोष्ट लक्ष ठेवायचं.
त्यांच्यावर चांगलंच लक्ष ठेवावं लागेल तुम्हाला.
हम्म हा अरे त्यांनी गावात आवत ठेवले नाही लोकांची साड्या चोरी त्या,
तेच ना. हा
अहो
गोदाड्या चोरी त्या.
अरे लोक आता बाहेर बल्ब लावायला मागत नाही, किती अंधार असतो आपल्या गावामध्ये, हे बल्ब चोरायला लागले.
गोदाड्या सुद्धा नाही त्या.
हा ना
हे नाही गावात अंधार केलाय आपल्या.
मग
हा याला अंधारातच मारलं पाहिजे.
अहो
नाही सरपंचाचं काय लॉच आहे पुन्हा, सरपंचाचं काय लॉच आहे?
लोकांना बाहेरची लोक आली तर भीती आहे, पण इथं आपल्या गावातच चोर आहेत.
अहो लोच्या मावाला काहीच नाही, त्यांचे ते चोऱ्या करत्या, मला काय माहिती.
हा नाही तुमचा हात आहे पण मग
मी गाव चालू का त्यांच्या का पाहू?
हात आहे तुमचा.
हात आहे तुमचा आला.
नाही कसे बोलले मग ते सागोदडे
हात नाही आमचा.
ते कसं काय बोलले
तुम्हाला दिलं ते चांगले चांगले?
ते काही अवदळी घेते हो, त्यांना चोऱ्या करायच्या जिरवायचे, त्यांना काय घेणे.
सरपंच? खरं सांगा बरं का.
अहो खऱ्या माणसा हो ते आणते काहीच काही.
नाही खरं सांगा बरं का.
आम्ही बैठक बसू, सभा घेऊ, समजलं ना
हा हा
हा तुम्ही लाल बैठक घ्या, मी तर सरपंच नाही.
लोकांची.
म्हणजे आता सरपंच नाही का मग?
नाही नाही, मी तर कोणत्या गोदाड्या घेणार नाही.
अच्छा तसं सरपंच नाही
काय राव तुम्ही.
सरपंच नाही मला, आम्ही दारू पिलो काय आता?
हा ना नाही म्हणलं राजीनामा कधी दिला?
नाही नाही, मी असा गोदाड्या घेणार नाही, कोणते देणार नाही.
मला वाटलं पाठीमागं आणला काय
मला वाटलं चोरी पकडली म्हणून.
नाही नाही, अहो मी उलट त्यांना सांगतो, त्यांना कोंडा हाना
बर का.
हे बघा आताची वेळ ठीक आहे, पण याच्यानंतर जर चोरी झाली तर तुम्ही सरपंच म्हणून त्यांना आहे ना चांगली सजा द्यायची, समजलं ना?
हा
दादा. नाही मी ईशीला आणून
चावडे बोला उद्या, चावडे बोला.
हा
हा उद्या सभा घेऊ.
हा बोल बोल.
हा
चल हे घरात शेळी बांधतो आता.
आणि बाबा आता
चला चल.
यांच्या घरातलं सामान इकडून ते सगळं आपण वसूल करून घेऊ.
यांना हिला जपून ठेवा.
हम्म.
बांधा बांधा आता शेळी बांधा मध्ये तुम्ही लक्ष ठेवा जरा आता.
चला.
नाही नाही, घरीच घेऊन जातो.
दराजा पण ठेवी जा.
नाही नाही, आम्ही घरीच येतो.
हा.
एवढं अरे विकली ना तर 10-12 हजार रुपये येतील.
मग मग
आपण घरीच घेऊन जाऊ. चला चला, इथं नकोच आता.
घरात बांधून विकून टाकू मग.
हो घ्या घ्या, घराकडेच घ्या आता.
त्यांना काय घेणे, 5,000ला जाईना.
हा, चला चला चला.
चला
चला चल.
चल घेऊन चल.
थे
चला सरपंच चला, उद्या बोला बरं त्यांना.
थे
हा नाही विचारशील पण. होय, चला चला कांबळे.
हे.